शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, खास करून आज 14 जून, जून महिन्याचा जवळपास अर्धा महिना झालेला आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आता तरी कापसाच्या बाजारभावात काही सुधारणा होताना दिसत आहेत का ते पण आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी काही आशा आहे का, सोयाबीनबाबत काय ताजी ताजी परिस्थिती आहे, शेतकरी काय बोलताना दिसत आहे, या संदर्भात आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा सोयाबीनची बातमी बघू, लगेच कापसाचे बाजारभाव आपण बघू, तेही पावतीसहित. शेतकऱ्यांचे सोयाबीन 40 आणि बियाणे 100 रुपये किलो. साहेब कसा जगणार हो बळीराजा? शेतकरी मित्रांनो, खास करून भाव वाढतील या आशेने आजही काही शेतकऱ्यांनी सोयाबीनची घरातच साठवणूक करून ठेवली आहे. मात्र सोयाबीनचे भाव काही 4500 रुपयाच्या वर जाण्यास तयार नाही. आता खरीप हंगाम सुरू झाला असून शेतकऱ्यांना पेरणीसाठी 30 किलोची बॅग चक्क 3000 रुपयात खरेदी करावी लागत आहे. त्यामुळे हा फरक कसा असा प्रश्न शेतकऱ्यांना पडत आहे. वर्षभर शेतात राबराब राबून आसमानी व सुलतानी संकटाला पार करून शेतकरी उत्पादन घेत असतात. मात्र शेतकऱ्यांनी पिकवलेल्या सोयाबीनचे 100 किलोचे पोते 4500 रुपयामध्ये खरेदी केले जाते. याउलट शेतकऱ्यांना पेरणीसाठी आवश्यक असलेल्या बियाणाकरिता कृषी केंद्र संचालकाला 30 किलोच्या सोयाबीनच्या बॅगकरिता 3000 रुपये मोजावे लागत आहे. मागील वर्षी सोयाबीन पिकाचा उतारा एका बॅगला 3 ते 5 क्विंटलपर्यंत आला होता. परिणामी लावलेला खर्च देखील निघाला नाही. वर्षभर केलेले कष्टही मातीत गेले. सोयाबीनला केवळ 4500 रुपये भाव असल्याने शेतकरी हवालदिल झाल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यांच्या मालाला कवडीमोल भाव. मागील वर्षी मोठ्या आशेने खरीप हंगामात बहुतांश शेतकऱ्यांनी सोयाबीनची लागवड केली, परंतु आता कवडीमोल भाव मिळत आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग खूप नाराज आहे. वळूया कापूस भावाकडे. पावत्या बघू ताज्या मित्रांनो. मानवतची पहिली पावती 7460 रुपये. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतची दुसरी पावती 7470 रुपयाची पावती आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील पावती बघू आपण. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत अंकुश सातपुते म्हणून आहे शेतकरी, यांना 7480 रुपयापर्यंत आज भाव मिळालेला आहे कापसाला. त्याच्यानंतर पुढील पावती रामेश्वर पवार म्हणून आहे, तर यांना आज कापसाला 7490पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत 7495 रुपयाचा एक कापसाला भाव शेतकऱ्याला मिळताना दिसत आहे. मित्रांनो, पारशिवनी बाजार समितीमध्ये आज 339 क्विंटल कापसाची आवक होऊन 7250 रुपयापर्यंत दर चालू आहे. त्यानंतर सिंधी सेलू या ठिकाणी 425 क्विंटल कापसाची आवक होऊन 7595पर्यंतचा भाव चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती 75 क्विंटल कापसाची आवक होऊन कापसाला जास्तीत जास्त आज 7200पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर आष्टी वर्धा 126 क्विंटल कापसाची आवक होऊन कापसाला जास्तीत जास्त 7350 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत 7510 रुपये जास्तीत जास्त भाव चालू आहे. चला, लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.